पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात काही महत्त्वाच्या अपडेट येत आहे, जसे की Pradhanyakram कसा द्यायचा, तसेच व्हिडिओ व सुविधा, यामध्ये आपण सर्व सविस्तर माहिती बघणार आहोत. पवित्र पोर्टल शिक्षक भरती मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग बंधनकारक. तर यामध्ये टप्प्याटप्प्याने आपण सर्व माहिती बघत जाणार आहोत. तर पहिल्या टप्प्यामध्ये जी आपण माहिती बघणार आहोत, उपसंचालक शिक्षण विभाग पुणे यांनी सांगितलेलं आहे, राज्यात पहिल्या टप्प्यात दहा हजार एक जागांवरती शिक्षक भरती सुरू आहे. संबंधित संस्थांकडून जाहिरात निघाली असून आता विषयानुसार रिक्त जागांवरती गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना संबंधित महाविद्यालयांमध्ये पाठवले जाणार आहे. त्यानंतर मे महिन्यात नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसरी एक अपडेट सांगितले गेलेले आहे. शिक्षक भरतीत गैरप्रकार होऊ नये म्हणून संस्थाचालकांनी डावललेल्या विद्यार्थ्यांचे मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंगसह कारणे द्यावीत असे निर्देश शिक्षण संचालकांनी दिलेले आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची पुढची जी अपडेट आता बघणार आहोत, राज्यात सध्या दहा हजार शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू आहे. यासाठी उमेदवारांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार वीस शाळा तसेच महाविद्यालयांची निवड करण्यासाठी पंधरा एप्रिलपर्यंत मुदत देणार आहे. म्हणजेच लवकरात लवकर Pradhanyakram भरण्यासाठी जी सुविधा आहे ती लवकरच पवित्र पोर्टलवरती त्याचं नोटिफिकेशन जी माहिती आहे ती अपलोड हो करण्यात येणार आहे. महाविद्यालयातील संबंधित तसेच शाळातील संबंधित वि एक विषयाच्या एका रिक्त जागेसाठी एका रिक्त जागेसाठी मे मेरिटनुसार म्हणजेच गुणवत्तेनुसार दहा विद्यार्थी पाठवले जाणार आहे. म्हणजेच एका जागेसाठी दहा विद्यार्थी, एका रिक्त जागेसाठी दहा विद्यार्थी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलच्या गुणवत्ता यादीनुसार त्या शाळेमध्ये पाठवले जाणार आहे. मग ती मा प्राथमिक शाळा असेल, Madhyamik shala असेल किंवा उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय असतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाची पुढची जी अपडेट आहे, रयत शिक्षण संस्थेत शिक्षकांच्या अकराशे जागा रिक्त असून त्यांनी गुणवत्तेनुसार उमेदवारांची मागणी केली आहे. शिक्षक भरतीसाठी महाविद्यालयांचा तसेच शाळांचा Pradhanyakram कसा द्यायचा, संबंधित उमेदवारांना कोणत्या महाविद्यालयात मुलाखतीसाठी कशाप्रकारे पाठवण्यात येणार याचे प्रात्यक्षिक आता भावी शिक्षकांना यूट्यूबच्या माध्यमातून दाखवले जाणार आहे. शिक्षण विभागाने ही शक्कल लढवली असून शुक्रवार पाच एप्रिल म्हणजे उद्या हा व्हिडिओ पवित्र पोर्टलवरती अपलोड केला जाणार आहे. या सर्व अपडेट होत्या त्या आपण सेवन info news या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर केलेल्या आहे. धन्यवाद.